सर्वांना प्रेमाचा, आदराचा, कौतुकाचा सुखद धक्का नेहमी जे देतात, ज्यांची दाद उत्तम असते, जे गडकिल्ल्याचे अभ्यासक आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक छोटीशी भेट मी म्हणतो त्यांनी ते ओपन करावं. आप क्या
टाळ्या वाजवा. मी वाजवते हं. त्यांनी बघितलं मी वाजवते.
वाव. आता टाळ्या वाजवा.
आणि कविता वाचून दाखवतो.
शंभर टक्के.
मस्त मस्त.
त्यांच्या गुणांचं सगळं दर्शन याच्यामध्ये आहे.
यश.
पल्ला पाचशेचा पार गड सर करणारा, पल्ला पाचशेचा पार गड सर करणारा, हृदय किती सर केले आकडाना मावणारा.
हा हा. हा हा.
भाषणाची धार जणू तलवारीची पात बोले, भाषणाची धार जणू तलवारीची पात बोले, शिवधर्म एक गोत्र मंदिर ते गड किल्ले.
वा वा.
पद पैसा ना प्रतिष्ठा ना प्रसिद्धीची आस आहे, पद पैसा ना प्रतिष्ठा ना प्रसिद्धीची आस आहे, युवा पिढीचं संधी देण्या हा भीष्म त्याग भासा, भीष्म त्याग भासा.
वा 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 वा.
दाद यांची साध देता लेखणीच खूप होते. बघा की दाद यांची साध देता लेखणीच खूप होते, आणि लेखणीच्या शाहीलाही तीर्थाचे हे रूप येते, तीर्थाचे हे रूप येते.
वा रे वा.
आदराचा भाव देता कौतुकाचे गाव देता, तुम्ही वाचू नका, लक्ष द्या. आदराचा भाव देता कौतुकाचे गाव देता, कार्यक्षेत्री राबूनही कुठेही ना नाव घेता.
हा.
नम्र भावासंगे तुम्ही वैराग्यात न्हाता कसे, आणि बंधनात या राहूनही मुक्त तुम्ही होता कसे, मुक्त तुम्ही होता कसे.
वा.
फक्त डोंगर पाहणाऱ्यांना भावगड दृष्टी देता. लोक फक्त डोंगर बघतात, हे त्यात गड बघतात, की फक्त डोंगर पाहणाऱ्यांना भावगड दृष्टी देता, आणि झाले गेले विसरून सारे नवनिर्मित सृष्टी देता, नवनिर्मित सृष्टी देता.
हम्म.
रायगड भूषण झाला तरी स्वतःला सामान्य जाणता कसे, रायगड भूषण झाला तरी स्वतःला सामान्य जाणता कसे, आणि इये देशीचे दुर्ग तरी मी लेखक नाही म्हणता कसे,
वा वा रे वा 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 वा.
शेवटची ओळ, शेवटचं कडवं छान.
मी लेखक नाही म्हणता कसे. आणि शेवटचं कडवं शुभेच्छा बघा, की जन्मदिनाच्या भगव्या शुभेच्छा मनांबरी या झळकत राहो,
हम्म.
हा हा.
जन्मदिनाच्या भगव्या शुभेच्छा मनांबरी या झळकत राहो, आणि श्वासा श्वासाचा हा किल्ला जंजिऱ्या सम अजिंक्य राहो.
वा रे वा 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 वा
आमच्याकडून
सुंदर, अप्रतिम,
वा वा वा.
सुखदा.
एक नंबर.
रडवलंच मला.
मला रडायला आलंय, त्यांना कसं होत होतं मला वाटतंय.
त्या अंतर मग खूप छान.
खूप खूप.
तुम्हाला मिठी मारलीच पाहिजे, म्हणजे काहीतरी गुण आमच्या तिथे.
शीघ्र कवी आहेत ते.
नाही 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 आणि हे नंतर नंतर म्हणण्यापेक्षा किती उत्कृष्ट कार्यक्रम झाला बघ.
आणि वैशिष्ट्य म्हणजे खूप मंगेशचं आमचं वैशिष्ट्य आहे की आमच्या सगळ्या ग्रुपच्या सगळ्या लोकांचे अशा पद्धतीने प्रत्येकाला एक वेगळा म्हणजे व्हायब्रेशन आले मला.
शीघ्र कवी आहेत ते.
माझ्याही घरात आहे, प्रत्येकाच्या घरात असं.
नाही, नाही, भारीच होतं.